नमस्कार, मी Huma Sayyad, My T V Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे.
एम्पायर होम फायनान्स कॉ ली व इतर बँक फायनान्स कंपनीच्या जुलमी व मनमानी कारभाराविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी वरील नमूद विषयासंदर्भात एम्पायर होम फायनान्स कॉ ली व इतर बँक व फायनान्स कंपनीने संपूर्ण महाराष्ट्रात जुलमी व मनमानी कारभार करत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियमाचे तरतुदीचे उल्लंघन करत नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेण्याचे काम आपल्या आदेशानुसार एकतर्फी करत आहे. तसेच माननीय विभागीय आयुक्त नाशिक येथे वर नमूद विषयानुसार तक्रार देण्यात आली होती. तसेच आपल्या कार्यालयाला वेळोवेळी तक्रार देखील देण्यात आली आहे. या मनमानी व नियमबाह्य कारवाईमुळे वैतागून तसेच महामारीमुळे अनेक लोकांचे रोजगार गेले. तसेच नोटबंदी, जीएसटी यासारख्या कृत्रिम आपत्तीतून लोक सावरत आहेत. अशातच कित्येक व्यापाऱ्यांचे व्यापार दिवाळखोरीत गेले आहेत. हे सर्व संकटातून बाहेर निघत असतानाच बँकांमार्फत मनमानी व नियमबाह्य कारवाईमुळे जनता व ग्राहक त्रस्त होत चालली आहे. यामुळे आत्महत्यांचे प्रमाण वाढत आहे. याला जबाबदार या सर्व अवैधरित्या व्यवसाय करणाऱ्या बँक आणि रिकव्हरी एजंट व एजन्सी आहेत. तसेच आपली दिशाभूल करून ताबा घेण्याकरिता बँक आपल्याकडे प्रस्ताव दाखल करत आहेत. यामुळे ताबा घेण्याकरिता आपल्या कार्यालयाकडून एकतर्फी आदेश काढले जात आहे, ज्या अर्थी भारतीय रिझर्व्ह बँक नियमानुसार तरतुदीचे सतत उल्लंघन करून नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेत अवैधरित्या वसुली करत आहे. तसेच गुंडगिरी व धमकावून एकतर्फी जप्ती, वसुली, ई लिलाव सारखी कारवाई करत आहेत. सदर प्रकरणात आमच्या खालील न्यायी मागण्या मान्य करून आम्हा सर्व जनतेस न्याय मिळवून द्यावा ही विनंती. आजपर्यंत महामारीत मृत्युमुखी पडलेल्या व व्यवसाय उत्पादनाचे साधन बंद झालेल्या कर्जदाराचे, अनेक आत्महत्या केलेल्या कर्जदारांचे सर्व कर्ज माफ करण्यात यावे. त्याचबरोबर कर्जदाराचे जप्ती व ई लिलाव केले असतील ते त्यांच्या परिवाराला पुन्हा देण्यात यावे. महाराष्ट्रात Empire Home Finance Cooperative Limited या कंपनीचे सर्व जप्ती आदेश स्थगित करण्यात यावे व वाढविलेले सर्व हप्ते व व्याजदर कमी करण्यात यावे. सर्व बँका चलन बनावटीचे धोरण आणि नियमांच्या विरोधात जाऊन कर्जाच्या नावाखाली सर्वसामान्यांची फसवणूक करत आहेत.
की दोन चार वर्षापूर्वी दोन हजार सतरा अठरा मध्ये कर्ज केलं, सोळा मध्ये सतरा मध्ये कर्ज काढलं, या मोतीलाल फायनान्स कडून कर्ज घेतलं, होम फायनान्स कडून. त्यावेळेस कर्ज घेतल्याने फेडीचे जे हप्ते होते ते फक्त अडीचशे दाखवलेले होते. बारा लाख कर्ज होतं, आता बारा लाखाचे तेरा लाख भरून झालेले आहेत. आज त्यांनी हप्ते अशा कर्जदारांनी चेक केले तर हप्ते आजही साडेचारशे पेक्षा जास्त हप्ते फेड फेडायचे आहेत. जर बँकेला चौकशी केली तर फ्लोटिंग आहे. अरे एवढं काय फ्लोटिंग आहे तुमच्या फ्लेट फ्लोटिंग मध्ये दोनशेचे साडेचारशे हप्ते झाले अकरा लाख मुद्दल त्या शेतकऱ्यांनी, त्या नागरिकांनी तुमच्याकडून घेतली, अकरा लाखाचे बारा लाख दिले. बारा लाख दिल्याच्या नंतर त्या कर्जदारांनी चेक केलं तर साडेचारशे पेक्षा जास्त ई एम I आज त्याला भरायचे. तो काय त्याच्या सात पिढ्या पण हे पैसे भरू शकणार नाही. ग्रामीण भागात म्हणे त्या पालत्या घड्यावरती पाणी किती जरी वरलं, पालत्या घागरीवरती ती भरणार नाही. अशी अवस्था जर केली असेल तर फायनान्स मिनिस्टरनी, या देशाच्या फायनान्स मिनिस्टरनी आणि या राज्याच्या फायनान्स मिनिस्टरनी हा समाज कोलमडून जाईल हे लक्ष घालणं गरजेचं आहे.
कंपनीनं नियमच असा काढलाय का पैसे भरून कर्ज वाढतंय, कमी होत नाही.
धन्यवाद.
हा, ते म्हणतात पैसे.
सर्व ॲस्पायर उर्फ मोतीलाल होम फायनान्स ते पीडित असणारे जे कर्जदार आहे, उपस्थित कर्जदारांना बच्चू भाऊकडूनच्या एका मावळ्याचा जयप्रहार. आमचे गावकरी, आमचे मित्र सुहास वेताळ, आसिफ पठाण फार दिवस झाले, फार दिवसांपूर्वी माझ्याकडे हा विषय घेऊन आले होते. त्या ॲस्पायर होम फायनान्सला मला ते घेऊन गेले होते. त्यांचं कार्यालय मला वाटतं नोबेल हॉस्पिटलच्या अलीकडं, त्या ठिकाणी जाऊन आलो. परिस्थिती समक्ष डोळ्याने बघितली की आलेल्या माणसाला उत्तर द्यायला त्या ठिकाणी शिपाई सोडून त्या कार्यालयात कोणताच अधिकारी उपस्थित नाही. म्हणजे अतिशय वाईट परिस्थिती. ज्यावेळेस हे ॲस्पायर कंपनीने या अहमदनगर जिल्ह्यामध्ये पैसे वाटले होते त्यावेळेस असं वाटलं होतं की ही जर ॲस्पायर कंपनी जर एक्सपायर जर झाली म्हणजे जर विचार करण्यासारखा गोष्ट आहे. खास करून पत्रकार बंधूंना या ठिकाणी मी जाणीवपूर्वक सांगतो, नोटबंदीच्या काळात या कंपनीचा जन्म झाला आपल्या अहमद अहमदनगर म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि प्रत्येक तालुक्याचा जर आढावा घेतला तर पाच पंचवीस कोटी नाही तर अशा प्रत्येक तालुक्याला दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे कोटी रुपये यांनी वाटले. आणि यांनी जे डीएसए नेमले होते, म्हणजे जी एजन्सी होती त्यांची जी लिगल डिपार्टमेंट असेल किंवा ते डीएसए असतील तुमचे लोन व्हेरिफिकेशन करणारे, हे अतिशय बोगस अधिकारी त्या ठिकाणी नेमलेले होते त्यांनी. या अधिकाऱ्यांनी मोठा भ्रष्टाचार करून आणि शेतकऱ्यांच्या पोरांना अगदी अल्पशिक्षित अडाणी शेतकऱ्यांना पाचवी, सातवी, आठवी झालेल्या शेतकऱ्यांच्या त्यांनी त्या ठिकाणी इंग्रजी फॉर्मवरती सहाय्य घेतल्या आणि त्या ठिकाणी त्यांना कर्ज दिलं. आता कसं कर्ज दिलं, काय दिलं या प्रत्येक ग्राहकाला या ठिकाणी माहिती. पण काय होतं की मोतीलाल ओसवाल शेअर इंडस्ट्रीतला मोठा किंग माणूस असल्यामुळं मग असं म्हणायला हरकत नाही, त्याचे लय मोठे राजकीय हितसंबंध आहे. आर्थिक महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट अर्थ विभागाच्या मंत्र्यांनी याच्यात तात्काळ लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण अशी जर कंपनी येऊन राजरोस या सामान्य शेतकऱ्यांच्या मुलाच, सामान्य शेतकरीच नाही, इथं शेतमजूर आहे, कामगार आहे, छोटा मोठा व्यावसायिक आहे, यांना अक्षरशः देशोधडीला लावलं.
यांना कर्ज प्रकरण दिले. आरबीआयचं किंवा शासनाच्या विविध संस्थेचं पहिल्याच वर्षी यांचं मित्रांनो ऑडिट होणार होतं. या ऑडिट होण्याच्या आधी त्यांनी जे लोक पाच पाच चार चार हप्ते थकीत मध्ये गेले होते त्यांना टॉपअप लोन देऊ अशी या ठिकाणी माहिती देण्यात आली. टॉपअप लोन मंजूर झालं म्हणूनही सांगण्यात आलं. येणाऱ्या हप्त्यामध्ये दोनशे तीनशे पाचशे रुपये हप्ता वाढून घरी घरी येऊन यांनी सहाय्य घेतल्या. मात्र यांचं ऑडिट झाल्याच्या नंतर यांनी या सर्व कर्जदारांना या ठिकाणी सुहास, माझ्या गावातले सुहास या ठिकाणी आहेत, आसिफ आहेत, त्यांना सांगितलं आता तुमचं टॉपअप कॅन्सल झालेलं आहे. मग या सामान्य मुलांनी, या सामान्य नागरिकांनी अचानक दहा दहा बारा बारा हप्ते कुठून गोळा करायचे? यांचं सिबिल घातलं यांनी, यांच्या घरातल्या लोकांना सह कर्जदार करून घेतलं. नुसतं एका माणसाचं कर्जावरती सिबिल खराब नाही केलं तर पूर्ण कुटुंबाचं सिबिल खराब केलं. आज जर बघितलं तर मायबाप ही बँकच आहे. सर्वसामान्य माणसाचा आधार मायबाप ही बँकच आहे. परंतु जर असं सिबिल खराब झालं
भारत की हुंकार है, जनता ही सरकार है। भारत की हुंकार है, जनता ही सरकार है। इंकलाब।